मामा
मामा ब्लॉग चालू आहे इकडे.
अरे राम, ब्रश वगैरे केलं, तोंड बिन धुतलं आणि आता चाय पण पिला. आणि आता चालू आत टिक्का विक्का लावायचा मला. टिक्का लावतो आणि आयडी घालतो आणि आपण निघूया मग आपल्या वारीला. आणि आज दिवस सातवा चालू झाला आणि आज आपला शेवटचा दिवस आहे. आपण रात्री शिर्डीत नगरीत पोहोचू. कसे गेले दिवस नाही समजत. वाटलं ना सातवा दिवस लवकर येईल. आता हा बोलतात ना, वर्षभर वाट बघतो आपण 365 दिवस. ही वाट बघून अर्थतेने वाट बघत होतो. शेवटी ते दिवस आला होता. नंतर दिवसाचा लास्ट दिवस आहे. आज तारीख 23 आहे ना? हा, 23 तारीख आहे. 17 तारखेला आम्ही निघालो होतो
23ला पोहोचतो, 24ला
आणि आपलं उद्या सकाळी दर्शन असेल.
भरपूर बाईक आहे आपल्या बरोबर पुढं.
चला तुम्हाला भेटू नंतर. ओम साईराम. राम. निघालो आम्ही. पहिल्या निशाणीला होतो मी अब्दागिरी येऊन, पण रस्त्यामुळे लय पारा टोचतात दगड. त्याला लास्ट निशाणी आलो होतो. हा होता लास्ट निशाणीला. आणि तो आमचा ग्रुपचा पिंक आहे, त्याला भूक लागली, तो थांबला हॉटेलला मिसल पाव खायला. आम्हाला पण थांबवतोय ना, आम्ही जातो पुढे ना, तर आम्ही पण थांबलो तर अजून 1 तास 2 तास लागेल तिकडे पोचायला आम्हाला. आणि आम्ही दोघं पुढे निघून आलो. आणि आर्यन हाय पाठी पाणी प्यायला थांबलाय. थंडीमुळे सकाळी लय टोचतायत. ह्यालाच बघा, कुठं होता तू? पुढे होतास ना तू पण? पण लास्ट निशाणीवरती होता, पण निशाणी आम्ही दिले, निशाणी पाठी दिली त्याला आम्ही.
घेऊन आलो.
आणि चालतो आम्ही, थांबलो की आम्हाला म्हणजे एकदा स्लो झालं ना, एकदम स्लो होतो एकदम. ते बोलतात ना बागा असं चालतो ना असं, <laughs> तसं चालावं लागतं आम्हाला.
कच्ची की चाल.
म्हणून आम्ही थांबत नाही. थांबलो की फक्त पाणी थांबलो एवढंच. नाश्त्याच्या हॉलला जाऊन तुम्हाला भेटतो. तुम्हाला नाश्ता आम्ही परत निघणार आहे. बरं चलो, आमचं हनुमान मंदिर आहे ना ते, तिकडे आम्ही आंघोळ करू, जेवू वगैरे, आराम करू. चला, ओम साईराम. राम. 10:30 वाजून गेलेत, 10:35 झालेत. आम्ही लय पार्टी आहे, म्हणजे लय पार्टी सगळे हॉलवरती पोचले आहेत. 4-5 जण पार्टी. रस्ता पूर्णच खराब आहे बघा गावातला.
दगडी नुसतं टोचतायत. तो पण चालतो बघ असं. दगडी असं पायाला टोचतायत ना. दुपार लेट पूजा वाटतं आम्ही आज हॉल दुपारच्या जेवायला. नाश्त्याच्या हॉलमध्ये पोचलो ना आम्ही. हा, स्लो स्लो चालावं लागतं आम्हाला. भेटतो तुम्हाला नंतर. चला, ओम साईराम. साईराम. 10:55 झालेत. आम्ही आमच्या नाश्त्याच्या हॉलला पोचलोय आणि पाया पडून मग नाश्ता करू. हा, भेटतो नाश्ता केल्यानंतर. ओम साईराम.
फटके चार हो गई वा.
मामा इकडे जरा दाखव. आज आमचा मेहंदीवाडा नाश्त्याचा हॉल आहे. आता नाश्त्यामध्ये मेहंदीवाडा आहे. आता आम्ही खाणार आहे, बघा कसा खाणार. साईराम, साईप्रसाद.
राम. नाश्ता केला, 11:30 वाजलेत
अरे मामा, ब्लॉग में तो लो.
आणि आम्ही आता निघालोय.
साईराम. गस्ती गस्ती.
तर आम्ही निघालोय.
आता डायरेक्ट भेटूया जेवणाच्या हॉल्टला.
मी पुढे आलो. तर आपण डायरेक्ट जेवणाच्या स्पॉटला भेटतो. तिकडे आराम करायचा आणि झोपायचा नाही. आज संध्याकाळी आपण शिर्डीला पोहोचू.
किती वाजता?
ते माहीत नाही, आपला चालण्यावरती डिपेंड आहे भाई. आपण चाललो तर 8ला पण पोहोचू.
तरी नेहमी किती वाजता पोहोचतात? 7:30, 8.
9-10, 9-10.
एवढा लेट होता?
आराम नको तुम्हाला. आमच्या इकडे चप्पल नाही भाई. ह्यांना ना आमचा कधी काय विचारत नाहीत. कसं आता हे लोक आमच्या तीन एक तास त्यांना आराम भेटला, तर आम्हाला आराम पण आम्ही नाश्ता केला तसंच निघालोय.
हा काय कसला विचार? लवकर चालायचं ना.
चला, ओम साईराम.
अच्छा, इसके लिए तो आया था क्या आगे? वही बोल रहा है, फास्ट फास्ट आ रहा है इतना.
राम
साईराम.
साईराम साईराम. 2 वाजले दुपारचे. हा आमचा जेवायचा आणि झोपायचा टाइम आहे, तरी आम्ही चालतोय. सांग रस्त्याबद्दल.
हे आमचा आमदारच काय बोलत आता.
हा आमचा नाही,
इकडला आमदार जो आहे ना,
इकडचा रस्त्याचं नाव काय? कोपरगाव. कोपरगाव ना?
कोपरगाव.
हां बोल, कोपरगाव का आमदार का बोल.
बाबा साहेब, फक्त इकडे फक्त रस्ता बनवा.
<laughs> कितना घंटा चल रहा था?
झाले 2 तास चालतो अजून.
रस्ताच नाही बरोबर आहे. आम्ही रस्त्याच्या मधून चालतोय, तिकडे चांगला रस्ता भेटत तो. चल चल, साईराम.
ले बेटा.
अंडरपैंट दिख रहा है उसका, वो भी आ रहा है ब्लॉग में.
बनाना पडेगा रे.
दुपारचे 2:30 वाजलेत, हॉलवरती पोचलो, बसलो की पायाला क्रॅम्प आलाय. आता आंघोळ करतो, जेवतो आणि गप्पा झोपतो. काय होता गाण्या? साईराम.
साईराम.
ओम साईराम.
पुन्हा वाट लागली पाहायची बापरे. राम मामा ब्लॉग चालू आहे मामांचा.
साईराम. हा दर्शन साईराम येतो ना सर्व दिसत दिले ना सर्व तेरे को. ए भाऊ साईराम. पण आम्ही निघालोय, 5 वाजता निघालोय. एक तर नीचा ब्लॉग का नाही काढला, कारण की आज पालखी होती माझ्या आणि घरातून फोन आला, तर फोन बोलतो चालता चालता व्हिडिओ काढतोय.
साई जी के
आज पूर्ण पूर्ण जोश मध्ये आहे, तर नाचतायत, स्पीड चालतायत. ओम साईराम.
समझो साई सेवक वहाँ
पुन्हा भेटू नंतर त्याला. ओम साईराम.
घाटन देवीच्या, घाटन देवीच्या दर्शनाने शक्ती जागली, माझ्या आईच्या दर्शनाने शक्ती जागली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
आणलं जनात साई न बसवलं मानात, मला आणलं जनात बाबांनी बसवलं मानात.
7:30 वाजलेच. आम्ही आरतीच्या स्पॉटला पोहोचलोय. इथून फक्त 5-6 किलोमीटर शिडी आहे. आम्ही डीजेसोबत धावत धावत आलोय. कसं वाटतं का ना बाबा क्या नाही?
धावत धावत पूर्ण पायाची पूर्ण वाट लागली तर आहे, नसावरती नस चढली आहे, पूर्ण पाय दुखतो.
ओम साईराम घेऊन बोलत चलत चालत राहायचं.
आता आम्ही अजून 6 किलोमीटर आहे, चालेल आम्ही दोघं परत येऊ. ओम साईराम.
ओम साईराम.
रामलोक सुखधामा चंद्रमामसे धूपम व्यालासे धूपम ज्या ज्या ठिकाणी मतदाय माझे त्या त्या ठिकाणी मिद्रोप तुझे पीठे वितो मस्त जगा ठिकाणे ते सद्गुरु तुझे पाय होणे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साष्टांग परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु साईनाथ देवताय नमो नमः. प्राचाय पूजाय गंधूपदधूपा ओम वनस्पती यशोधूपं गंधावा सर्वधूपा अर्गणेशेन देवाना धूपं गरिगीत्मा जीवा चरण रजातरी जावादाचा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा जाळोनिया दंड सस्वरूपी आहे दंड मुकुट जनाधारे निजडोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा.
नंबर है इधर, 3 नंबर है. अब ये तुम लोग देख लो किसने क्या लगाना है.
साईराम.
ओम साईराम.
आरती कंपत निघालो, 9 वाजले. अजून 4 का 5 किलोमीटर बोलतात. चेक नाही केला आम्ही. चेक केलं तर असं वाटतं लांब लांब आहेत, पण चेक नाही केलं, फक्त चालत राहायचं. नाश्ता केला का होता विसरलो. कांदा भाजी होती ना?
हा.
कांदा भाजी आणि चटणी होती. आणि निघालो मस्त. मला आता भेटतो ते खड्डे खड्डे रस्ते होते, पुढे भेटतो. ओम साईराम.
ओम साईराम.
फटेगा फटना नहीं चाहिए ना भाई.
बापाने भरला काय आयफोन आहे तो पाचचा नवीन वाला. बाबा कंटिन्यू काढतो कुठून त्यांना आणलं बाबा, कसं जन्म दिला सर बाजूला.
पार्टी घ्यायला तो. अंध सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय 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 साई, जय साई, ओम साई, ओम साई. एक ब्लॉग चालू आहेत आपले भाऊ.
चालू आहेत ना.
हा, पूर्ण अपडेट झाले, फक्त आजचा बाकी आहे.
इच्छा पूर्ण हनुमान मंदिर.
तो बघ निशाणी कशी घेऊन फिरतात बघ लोक. आपण शिर्डीत पोहोचलोय आणि धर्मशाळेकडे पण आलोय. आता आपल्या पोरांनी काहीतरी लावलंय ना, ते पायरो लावलाय, ते आता आपण झालो. मस्त बाबांच्या नगरीत आलोय, मस्त वाटतंय, बरं वाटतंय. थांबा तुम्हाला दाखवतो, थांबा.
लागली ओढ आज जीवाला कधी दिसेल द्वारका माई. हा जीवा भावाचे मैतर आम्ही निघालो शिर्डीला पायी पायी. जीवा भावाचे मैतर आम्ही निघालो शिर्डीला पायी पायी.
साईराम, आपण धर्मशाळेत एंट्री केली. बॅग तर नाही घेतल्या, जेवायला खालीच येतं म्हणून बॅग नाही घेतली. बॅग जेवून नंतर घेऊ. धर्मशाळेमध्ये जाऊन पालखी ठेवले ना, त्या पाया बिया पडून मग जेवायला येऊ. ए सिद्धेश, इकडे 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 लवकर या.
बोला ना साईराम.
काय बोलतो 7 दिवसाच्या प्रवासमध्ये?
काय बोलू नाही शकत, खूप मजा आली. माझी तर मध्ये हालत 2 दिवस डाऊन होती. काल तर सलाईन लावला पहिल्यांदा मला सलाईन लागलेला सायराम. तरी आता ठीक आहे, बाबांच्या कृपेने एकदम मजेत. पालखीला यावर्षी खूप मजा आली. तुम्हाला ब्लॉगमध्ये माहीत पडेल की काय काय केलं आम्ही लास्टच्या दिवशी. आता पालखी आली इकडे तेव्हा यावर्षीची पालखी बोलायला एकदम कमी पोरं होतो तरी मजा आली खूप. साईराम, आता भेटू उद्या शेवटच्या.
हे अभिषेक, काय बोलतो 7 दिवसाबद्दल?
नमस्कार साईराम.
या साईडला 7 दिवसाबद्दल काय बोलतो?
मजा आली का ना पिंक्या यावर्षी?
एक नंबर मजा आली आणि आम्ही नवीन काहीतरी ट्राय केलंय या पालखीमध्ये.
सक्सेस झालं ते पण.
पायरो बिरो सगळे लावून देऊन सगळं सक्सेस झालंय. तुम्ही ब्लॉगमध्ये बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतं ते.
सँडी, साईराम.
धन्यवाद.
सँडी, काय बोलतो 7 दिवसाबद्दल? बिना चपलीचा हे प्रवास सुखाचे.
7 दिवस सुखाचे सुखाचे सुखाचे.
आमच्याकडे फक्त एक शेवटचा क्षण बाकी आहे, तो पण दर्शनाचा.
उद्याचा.
त्यानंतर आम्ही सर्व वेगवेगळे होऊ. सर्व आता एक जण विरार आहे, बाकीचे पोरं इकडे जातात आणि एक अंधेरी वेस्ट वगैरेच आहे. आम्ही अंधेरी ईस्ट आहेत.
आणि आम्ही सगळे अंधेरीवाले.
आम्ही सगळे अंधेरीवाले.
पण ते पण भेटत नाही आम्ही दुसऱ्यांना.
हा, बंदूक लेके डॉमिनोज में मिलते.
फक्त आम्ही डॉमिनोजमध्ये भेटतो.
काय बोलताय प्रेम, काय बोलताय, हे काय बोलतोस नवीन 7 दिवसाबद्दल?
एक नंबर, एक नंबर मामा, आपला एक नंबर आहे.
अरे माझं नाही रे, प्रवासाबद्दल रे, प्रवासाबद्दल सांग.
एक नंबर होता प्रवास. 7 दिनचा प्रवास माहीत नाही पडला भावांनो.
नाही माहीत पडलं.
नाही माहीत पडला. आमच्या मामाने लय मोमेंट कॅप्चर केला. मामाचा लय आभार.
बस काय भाई.
पुढच्या वर्षी भेटूया परत मामासोबत. मी माझा पहिला वर्ष आहे, मामासोबत राहायला मला लय आनंदी वाटलं.
बस बस, जास्तच काहीतरी बोलला. चला.
हा, चल.
मी काय बोलतो ऐका साईराम, आता ना मी डायरेक्ट मोबाईल ठेवतो, हा ब्लॉग आपण इकडे एंड करूया. मग हा ब्लॉग आवडला असेल आणि 7 दिवसाचा प्रवास मला आवडला असेल, प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया उद्याच्या दिवशी. ओम साईराम.